रस्ते ही आजच्या काळातली माणसाची मूलभूत गरज. शहर असो वा गाव, चांगल्या रस्त्यांची गरज प्रत्येकालाच लागते. कितीही छोटं खेडेगाव असो, बाजारातून वस्तू आणण्यासाठी, दवाखान्यात जाण्यासाठी, एका गावातून दुसऱ्या गावात जाण्यासाठी, जवळच्या शहरात जाण्यासाठी, शाळा कॉलेजमध्ये जाण्यासाठी, मालवाहतुकीसाठी अशा असंख्य गोष्टींसाठी वाहनांची आणि पर्यायाने चांगल्या रस्त्यांची गरज असते. रस्ते चांगले असणं हे गावाच्या विकासाचं एक महत्त्वाचं लक्षण आहे. महाविद्यालयात अभियांत्रिकीचं शिक्षण घेणारी आजची तरुण पिढी हे सगळे प्रश्न घेऊन प्रत्यक्ष गावात फिरून ग्रामस्थांशी संवाद साधून याचा अभ्यास करते आहे. या उपक्रमाचं नाव आहे आपले प्रश्न आपले विज्ञान.
तर दोन हजार सोळा साली एक महत्त्वाचा प्रयोग Unnat Maharashtra Abhiyan हे महाराष्ट्र शासन आणि I I T Bombay यांनी एकत्र सुरू केला. त्याचं उद्दिष्ट होतं की आपले महाराष्ट्राचे विकासाचे प्रश्न जे आहेत, सडक, बिजली, पाणी, त्याचं आणि आपलं आपल्या उच्च शिक्षण संस्थांमधलं जे अभ्यासक्रम आहे किंवा संशोधन आहे त्याची सांगड नेमकी कशी घालायची, तर ती उद्दिष्ट होती आपल्यासमोर Unnat Maharashtra Abhiyan सुरू करायची. त्यामध्ये आपण वेगळ्या वेगळ्या इंजिनिअरिंग कॉलेजेसमध्ये शेतीचे असतील, पाण्याचे असतील, वीज, विद्युत सगळे प्रश्न आपण घ्यायचो आणि ट्रेनिंग करायचो. एक नवीन प्रयोग त्याच्यामध्ये आम्ही रत्नागिरीमध्ये आपले प्रश्न आपले विज्ञान आणि जॉग्राफिक इन्फॉर्मेशन ऑफिसर हे दोन महत्त्वाचे प्रयोग आपण रत्नागिरीमध्ये सुरू केले. आपले प्रश्न आपले विज्ञानमध्ये जे आपले कॉलेजेसचे विद्यार्थी आहेत त्यांना छोटे प्रश्न, छोटेखानी प्रश्न गावाकडचे, शहराकडचे द्यायचे, त्यांच्याकडून केस स्टडी करून घ्यायची, असा आपला असा प्रोग्राम होता ए पी एम आपले प्रश्न आपले विज्ञानमध्ये. जी आय ओमध्ये होतं की एक मोठा प्रश्न घ्यायचा, म्हणजे आता एका तालुक्याचा कुठलं पाण्याचं व्यवस्थापन किंवा रस्त्यांचं नियोजन आणि त्याच्यावर आपण सगळ्यांनी मिळून अभ्यास करायला. तर तसं जी आय ओचा जो जॉग्राफिक इन्फॉर्मेशन ऑफिसर आम्ही लांजा तालुका घेतला आणि त्यामध्ये सगळ्या गावांचे रस्ते आणि त्यांचे नकाशे आपण एकत्र बनवायचे असं आपण उद्दिष्ट ठरवलं. आता हे मोठं काम आहे, एवढे आता शंभर साठ एकशे काहीतरी एकशे वीस गावं आहेत, त्यांचे एकत्र नकाशे कसे बनवायचे? तर आम्ही काय केलं की इंटर्नशिप, आता नवीन शिक्षण धोरणामध्ये इंटर्नशिप अशी अशी तरतूद नवीन शिक्षण प्रणालीमध्ये आहे. तर आम्ही कॉलेजेसना बोलवलं की त्यांनी जे विद्यार्थ्यांनी यावं, लांजामध्ये वास्तव्य करावं, दोन तीन महिन्यात ज्या ज्यांना तेवढी ती जेवढी गावांचं आपण निरीक्षण आणि त्याचे नकाशे किंवा त्यांचं सर्व्हेइंग करता येईल त्यासाठी त्यांनी यावं. अशा पद्धतीने K I T Kolhapur institute of टेक्नॉलॉजीचे तेरा विद्यार्थी, नऊ मुलं आणि चार मुली असे साधारण दोन ते तीन महिने लांजामध्ये राहिले आणि साठ पासष्ट गावांचा अभ्यास त्यांनी केला आणि फार सुंदर प्रकारचा अभ्यास, सुंदर नकाशे निघाले. त्याबद्दल अर्थात तुम्ही त्यांचे त्यांच्या मुलाखती, ते व्हिडिओ तुम्ही बघालच.
किती झालंय?
पंचावन्न. सहा पॉईंट दोन आहे.
त्याने किती होता?
पंचावन्न मीटर.
नमस्कार. आमच्या विभागामार्फत स्थापत्य विभागाचे जे अंतिम वर्षाचे विद्यार्थी असतात ते त्यांच्या शेवटच्या सत्रामध्ये दोन महिने पूर्ण वेळाची इंटर्नशिप करतात. साधारणतः ही इंटर्नशिप ते सिव्हिल इंजिनिअरिंग रिलेटेड जी वेगवेगळी क्षेत्र आहेत, जसं की बांधकाम क्षेत्र असेल किंवा रस्ते बांधणी किंवा पिण्याच्या पाण्याच्या योजना, तसेच सॉफ्टवेअरचा वापर करून केलेले डिझाईन्स, अशा वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये ते त्यांची इंटर्नशिप करत असतात. यावर्षी आमचे विद्यार्थी, अंतिम वर्षाचे तेरा विद्यार्थी हे Unnat Maharashtra Abhiyan या योजनेअंतर्गत I I T मुंबईमध्ये जो एक सेल कार्यरत आहे त्यांच्यासोबत आमच्या स्थापत्य विभागाने केलेला जो काही पत्रव्यवहार आहे त्यातून या तेरा विद्यार्थ्यांसाठी रत्नागिरी जिल्ह्यातल्या लांजा तालुक्यामध्ये एक इंटर्नशिप देण्यात आली. या इंटर्नशिपमध्ये या विद्यार्थ्यांनी सलग दोन महिने लांजा तालुक्यामध्ये राहून अठ्ठावीस ग्रामपंचायतींच्या रस्त्यांच्या सद्यस्थितीचा अभ्यास केला आणि त्याचा अहवाल हा जिल्हा परिषद रत्नागिरीला सादर केला. या वेगळ्या पठडीच्या इंटर्नशिपमधून विद्यार्थ्यांना अभि विशेषतः अभियांत्रिकीच्या विद्यार्थ्यांना नेमका काय उपयोग होतो, तर या प्रकारची इंटर्नशिप ही इंटरडिसिप्लिनरी इंटर्नशिप म्हणून म्हणता येईल, ज्यामध्ये या मुलांचे वेगवेगळे स्किल्स डेव्हलप होतात. जसं की ग्रामीण विभागात ग्रामीण नागरिकांशी संवाद करणे, अधिकाऱ्यांशी संवाद करणे, यातून कम्युनिकेशन स्किल डेव्हलप होत असतं. तसंच ऑब्झर्वेशन, त्यानंतर सॉफ्टवेअर वापरून नकाशे तयार करणं, जी आय एसचे नकाशे तयार करणं, क्रिटिकल थिंकिंग डेव्हलप करत जाणं, अशा अनेक पातळ्यांवरती हे विद्यार्थी आणि त्यांचे स्किल हे डेव्हलप होत जातात आणि भविष्यामध्ये ते नेम या सगळ्या स्किल्सचा त्यांना खूप मोठ्या प्रमाणात उपयोग होतो की जेणेकरून ते कुठल्याही स्वरूपातली स्वरूपाच्या कंपन्यांमध्ये किंवा कोणत्याही क्षेत्रामध्ये काम करण्यासाठी सक्षम होतात.
ह्या इंटर्नशिप उपक्रमादरम्यान विद्यार्थी लांजा येथे सुमारे दोन महिने वास्तवास होते. त्यांच्या भोजनाची सोय ही त्यांच्या निवासाजवळ होती.
मी प्रथमतः ग्रामपंचायतीमध्ये येतो. ग्रामपंचायतीमधून मिळालेला आपल्याला तेवीस नंबरची नोंद वगैरे असा डाटा गोळा कलेक्ट करतो. वाड्यांची नावे, तेथील population, S C S T लोक, म्हणजे वाड्यांची नावे, कशा कशा वाड्या स्थित आहेत, हा सगळा डाटा त्यांच्याकडून घेतो. परत गावातील ॲसेट वगैरे, महत्त्वाची ठिकाणे, स्म स्मशानभूमी वगैरे सगळे ॲसेट त्यांची नावं घेतली जातात व त्यांना गरजेचे गरजेचा कोणता रस्ता आहे किंवा त्यांना जिथे रस्ता हवा आहे तिथे रस्ता नाही, असे कोणते रस्ते आहेत ते त्यांना मी विचारून घेतो की ज्यांची त्यांना गरज आहे.
अशी कोणती ठिकाणं जिथं वगैरे रस्ता गेला नाही पण लोकांची वर्दळ
आहेत ना.
आहे?
फौजदारवाडी ते वाडगाव रोड.
तो रोड नाही का झाला अजून? पायवाट.
पायवाट आहे.
म्हणजे असं दोन वाड्यांना जोडतं, म्हणजे रस्ता गेलेला
गावांना जोडतोय तो, वाड्यांना पण दोन गावांना जोडतोय.
दोन गावांना जोडतो.
नाही, असा रस्ता जो वाड्यांपर्यंत अजून पोहोचला नाही, पण फक्त पायवाट आहे.
वाड्या आहेत तिकडं, पण अशा पायवाटा टाईपच आहे काही.
ते पायवाटा सांगतात ते पायवाटाच सांगतात ते.
ते ते पायवाटच सांगतात. फौजदारवाडीतून वरती धनगरवाडी.
तुम्हाला दाखवतो आपण ते चार घरं आहेत, बिचाऱ्यांना काय.
धनगरवाडी म्हणून आहे. बासष्ट नंबर हा.
बासष्ट बरं. बाकी इतर समाजाचे दुग्ध व्यवसाय.
शेती, काजू बागायत, आंबा बागायत.
विद्यार्थी ग्रामपंचायतीत भेट देऊन रस्त्यांशी संबंधित आवश्यक माहिती मिळवतात. त्यानंतर गावातला प्रत्येक रस्ता वाहनाने फिरून रस्त्याची लांबी, रुंदी, रस्त्याचा दर्जा या बाबींची नोंद करतात. ग्रामस्थांशी संवाद साधून रस्त्यासंबंधित अडचणी जाणून घेतात. हे सर्वेक्षण करताना गावातील सर्व रस्त्यांचे जी पी एस ट्रॅक आणि दुकाने, ग्रामपंचायत व अन्य सरकारी कार्यालय, दवाखाना, धार्मिक स्थळे, स्मशानभूमी इत्यादी मालमत्तांचे जी पी एस लोकेशन घेतले जाते. यातून तयार होतो गावातील रस्त्यांचा जाळ्याचा नकाशा.
प्रथम आम्ही एस डब्ल्यू मॅप पहिला क्यू जे एसवर आम्ही मॅप गावाचा पहिला तयार करून घेतो आहे. प्लॅन रोडनुसार आम्ही त्यामधली शीट तयार करून घेतो आहे प्रथमतः. त्याच्यानंतर मग आम्ही ग ग्रामपंचायतमध्ये जाऊन सगळ्या असेटबद्दल आणि इन्फॉर्मेशन घेतो. त्याच्यानुसार आम्ही एक एक वाडी कवर करायला घेतो. त्यामध्ये रोडची प्रत्येक दोनशे मीटर रोड रोड डिवाईड केला जातो आणि त्याच्यानुसार I R C eighty टूनुसार त्यामध्ये रेवलिंग किती पर्सेंट आहे, एजिंग किती पर्सेंट आहे, त्याचबरोबर डब्ल्यू बी एम मिसिंग कसं आहे, त्याच्यानुसार ती कॅटेगरी ठरवली जाते. त्याचमध्ये तीन वेटेजनुसार दोनच्या वर जर असेल तर तो ए क्वालिटीमध्ये रोड येतो आणि एक ते दोनमध्ये असेल तर तो बी क्वालिटी आणि सी क्वालिटीमध्ये जर एकच्या खाली असेल तर तो सी क्वालिटीमध्ये येतो.
वाड्यामध्ये कुठली महत्त्वाची ठिकाणं आहेत ती आम्ही नोंद करून घेतो, जेणेकरून आमच्याकडून कुठलं मिस होणार नाही फोटो वगैरे घेताना. परत युटिलिटी व्हॅल्यू आणि आर एम आय इंडेक्स अशा दोन टेक्निकल गोष्टी आहेत ज्या आम्ही त्या रिपोर्टमध्ये मेन्शन करतो. त्यामध्ये वाड्यांवाईज कुठल्या रस्त्यांना जास्त महत्त्व दिलं पाहिजे, कुठल्या रस्त्यावरती बस फेऱ्या होतात जेणेकरून त्यांना प्राधान्यक्रम पहिला दिला पाहिजे, कमी वापरातले रस्ते कुठले, प्रस जास्त वापरातले रस्ते कुठले, या सगळ्यांचं आम्ही वेगवेगळं म्हणजे वर्गीकरण करतो आणि त्यांना प्राधान्य देतो. त्याचबरोबर रस्त्यांचा दर्जा काय आहे, दोनशे दोनशे मीटरला त्या रस्त्यांचं म्हणजे काय खराबी आहे त्या रस्त्यामध्ये हे नोंद करणं, त्याचबरोबर पाचशे मीटरला पेवमेंटची विड्थ म्हणजे रस्त्याची रुंदी, त्याचबरोबर शोल्डर्स जे असतात त्याची रुंदी, हे सगळं एकत्रित करून आम्ही त्या रिपोर्टमध्ये नमूद करतो. त्याचबरोबर रस्त्यांच्या आधीमध्ये येणारे ब्रिजेस, पूल म्हणतो आपण त्यांना, कॉजवे, मोऱ्या, ह्या सगळ्या गोष्टींची नोंद घेणं, ते पाण्याखाली जातात की नाहीत, पाण्याखाली जेव्हा पावसाळ्यात त्यांना काही प्रॉब्लेम येतो, र रहदारी थांबते की नाही, मग त्यांना कुठला पर्यायी मार्ग आहे किंवा आपण काय सुचवू शकतो त्यांच्यासाठी नवीन एक गोष्ट, हे आम्ही सगळं रिपोर्टमध्ये मेन्शन करतो.
इकडे वरती गुरववाडी आहे.
कोणती गुरववाडी ती?
ही गुरववाडी नवलादेवी मंदिर गुरववाडी, जुनातले गुरव असं आम्ही म्हणतो. म्हणजे हे बाजूला फॉरेस्ट डिपार्टमेंट आहे त्याच्या, त्यामुळे जुनात जून म्हणतो आम्ही त्याला. तर हे वरची ती गुरववाडी आहे. आणि आपण सकाळी जे गेलो होतो ती मेन मुख्य गुरववाडी आहे ती वरची. तर तिकडे होळीचा मांड वगैरे तिकडे आहे. आणि हे नवलादेवी मंदिर. तर तुम्हाला जे लोकेशन घ्यायचं ते तुम्ही तिथे लोकेशन.
इथे काय असं हे नाही,
मंदिर मंदिर आहे, हे मंदिर आहे.
वगैरे, मंदिर
आणि आपण जिथे वरती गुरववाडीत गेलेलो ना तिथे होळीचा मांड आहे.
मग या वाडीला जायला रस्ता असाच आहे की याच्यावर काय खर्च वगैरे झाला?
हा रस्ता पडलेला आहे, याच्यावर खर्च झालेला आहे, पण अजून डांबरीकरण खडीकरण नाही झालेलं आहे, पण निधी पडलेली आहे याच्यावर.
पण ग्रामपंचायत?
हो, ग्रामपंचायत.
ॲक्च्युली आम्हाला रस्ता पावसातून आम्हाला रस्ता रस्ता पण नसतो आतमध्ये यायला, अशी अवस्था आहे.
रोड मॅट्रिक्समध्ये आम्ही जी काही इन्फॉर्मेशन कलेक्ट केलेली असते त्याप्रमाणे आम्ही त्याला गुण देतो आणि गुण दिल्यानंतर त्याप्रमाणे रस्ता कुठल्या प्राधान्यक्रमाने लावला पाहिजे आणि कुठल्या रोडला जास्त प्रायोरिटी दिली पाहिजे ह्याचा एक चार्ट आम्ही प्रत्येक ग्रामपंचायतीला तयार करून देतो. त्याच्यानंतर हॅबिटेशनसाठी वाड्यांसाठी जी काही माहिती आम्ही गोळा केलेली असते त्याप्रमाणे वाड्यांना त्या प्राधान्यक्रम दिला जातो आणि त्या पण कुठल्या वाडीला जास्त प्रायोरिटी दिली पाहिजे याचा एक टेबल त्यांना तयार करून दिला जातो. ह्याच्यानंतर डिस्ट्रेस कॅल्क्युलेट केल्यानंतर आम्ही कॅल्क्युलेट केलेल्या रोडचे सहा टाईपमध्ये विभागणी करतो. त्यातला पहिला जर डिस्ट्रेस कॅल्क्युलेट केलेला असतो तो गुड क्वालिटीचा, जर चांगलाच रोड असेल तर गुड क्वालिटी, त्याच्यानंतर दुसरा असतो तो मीडियम क्वालिटी आणि तिसरा असतो तो पुअर क्वालिटी. त्याच्यानंतर जर डब्ल्यू बी एम चाळीस टक्क्यापेक्षा कमी असेल जास्त असेल तर डी कॅटेगरी येते आणि जर लाल मातीचा रोड असेल तर पाचवी कॅटेगरी आणि पायवाट असेल तर सहावी कॅटेगरी, अशी विभागणी आम्ही रस्त्यांची केली होती. रोड मॅट्रिक्स इंडेक्स आणि युटिलिटी हॅबिटेशनप्रमाणे आम्ही एक रिपोर्ट तयार करून आणि क्यू जे एसचा मॅप तयार करून ग्रामपंचायतीला अहवाल सादर केला.
ही इंटर्नशिप जॉईन केल्यापासून आम्हाला रिपोर्ट करणे आणि फील्डवर्क करणे हे दोन गोष्टी माहिती होत्या. मग ज्यावेळेस आम्हाला रिपोर्ट करायचा होता, असं म्हणतात की मुली रिपोर्ट चांगला करतील, फील्डवर्क काय करू शकत नाही. पण जेव्हा आम्ही फील्डवर्कवर उतरलो त्यावेळेस आम्ही ह्या कोकणातलं ऊन तर सगळ्यांना माहितीच आहे ते कसं लागतं. मग कोक ह्या उन्हात आम्ही फील्डवर्कसुद्धा केलं आहे, दोन दोन तीन तीन किलोमीटर चालतसुद्धा गेलो आहे. जो की मुलींबाब बाबतीत जो गैरसमज आहे की मुली चालू शकत नाहीत, फील्डवर्क करू शकत नाहीत, उन्हात काम करू शकत नाहीत, हा जो काही गैरसमज आहे तो आम इथं येऊन दूर झाला आहे. आम्ही हे सगळं करू शकतो हे आम्ही प्रूव्ह केलं आहे.
आत्ता आम्ही आमच्या ग्रुपमध्ये तिघेजण आहे, म्हणजे दोन मुलं आणि मी एकटी मुलगी. आणि पहिल्यांदाच हे फील्डचा व्हिजिटचा सर्व म्हणजे काय म्हणतो आपण अनुभव आहे माझ्यासाठी. आणि प्रत्येक गावात जाऊन तिथे राहायला लागतं, हे नवीन अनुभव आहेत. मग त्या गावाकडून मिळणारं प्रेम हे खरंच खूप भारी होतं. ॲज अ मुलगी ते मला खूप हे करायचं म्हणजे की बा अप्रूप असायचं त्यांना की मुलगी म्हणून मी करते एवढ्या सगळ्या गोष्टी. बोलणं करणं असेल, ग्रामपंचायतीमध्ये ऑफिशियल्सशी बोलणं असेल, गावकऱ्यांच्या काही शंकेचं निरसन करणं असेल, तर खूपच चांगला प्रतिसाद मिळाला. मुलगी म्हणून माझा हा अनुभव खूपच छान होता. मा
पूर्ण दोघी पण प्रॉपर कोल्हापूरच्या असल्यामुळे आम्हाला शहरात राहूनच शहरात कसं वावरायचं, कसं राहायचं हीच सवय होती. पण इथं आल्यानंतर गावात कसं फील्डवर्क असतंय, गावात काय काय करावं लागतंय आणि गावात काय काय चॅलेंजेस फेस करावे लागतात, ह्या सगळ्या गोष्टी झाल्यात. आणि आमचा कॉन्फिडन्स लेवल आता खूप बूस्ट झाला आहे की आम्ही आता रुरल एरियामध्ये सुद्धा किंवा रिमोट एरियामध्ये सुद्धा जाऊन फील्डवर्क करू शकतो.
आमच्यासारख्या अभियांत्रिकी महाविद्यालयांना या इंटर्नशिपचा देखील खूप उपयोग होतो की ज्याच्यातून शासनांबरो शासनाच्या विविध विभागांबरोबर काम करण्याचा अनुभव मिळतो आणि ग्रामीण विकासासाठी एका वेगळ्या पद्धतीनं हातभार लावण्याचा आम्हाला उपयोग होतो.
आम्हाला असं दिसून आलं की दोन प्रकारचे रस्त्यांचा अभ्यास या ठिकाणी आज चालतो. म्हणजे दोन प्रकारचे रस्ते आहेत, एक तर नियोजित रस्ते आणि अनियोजित रस्ते. नियोजित रस्ते म्हणजे जसं की राष्ट्रीय महामार्ग, राज्य महामार्ग, जिल्हा महामार्ग, इतर जिल्हा महामार्ग किंवा ग्रामीण रस्ते आपले, हे म्हणजे विलेज <clears throat> roads. तर त्याच्या पुढच्या टप्प्यात असं आम्हाला दिसलं की काही गावातले जे रस्ते आहेत, म्हणजे दोन वाड्यांना कनेक्ट करणारे रस्ते किंवा एका वाडीमध्ये असणारे रस्ते, हे अनियोजित रस्ते असतात. आणि <clears throat> याचं डिजिटायझेशन म्हणजे याचं डॉक्युमेंटेशन एका कुठल्याही स्वरूपामध्ये अवेलेबल नव्हतं. तर याचा एक आम्ही अभ्यास करण्याचं ठरवलं. आणि आता रिसेंटलीच आपल्या महाराष्ट्र शासनाने एक जी आर काढला आहे, त्याच्यामध्ये आपल्याला महाराष्ट्र शासन विविध विभागामध्ये त्यांच्या मुलांना आंतरवासिता म्हणजे आपण जे म्हणतो इंटर्नशिप्स देणार आहे. रत्नागिरीमध्ये जो आम्ही जो एक्सपेरिमेंट केलेला आहे की पेडागॉजीसाठी की field based experiment, field based internship कशा असल्या पाहिजे या स्वरूपाचा, आणि या स्वरूपामध्ये आम्ही वेगवेगळ्या इंटर्नशिप अजून बाकीच्या तालुक्यामध्ये आपल्या जिल्हा परिषदसोबत करू आणि या इंटर्नशिपचा उपयोग घेऊन बाकी जिल्ह्यातील जिल्हा परिषदा, बाकी शासकीय <clears throat> जे काही आपली ऑफिसेस आहेत या इंटर्नशिपचा उपयोग करतील आणि प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये अशा पाच दहा पाच दहा इंटर्नशिप फ्लोट करतील. म्हणजे प्रत्येक तालुक्यामध्ये अशा वीस पंचवीस पन्नास शंभर, म्हणजे ज्या तालुक्यात जेवढी गरज आहे की शेतीशी रिलेटेड असेल, रस्त्याशी रिलेटेड असेल, पिण्याच्या पाण्याशी रिलेटेड असेल, एनर्जीशी रिलेटेड असेल, अशा वेगवेगळ्या स्वरूपाच्या इंटर्नशिप आपण मुलांसाठी देऊ शकतो आणि त्यांना त्यांचं भौतिक विश्व म्हणजे भौतिक विश्वाबद्दल त्यांना जागरूक करण्याचं आणि आपल्या सभोवतालचं गोष्टीकडे एक वेगळ्या आस्पेक्टने, आपल्या अकॅडमिक आस्पेक्टने पाहून आणि त्याचा आपल्या लोकल गव्हर्नन्सला आणि लोकल ज्या काही स्टेटच्या एजन्सी आहेत यांना उपयोग होईल. तसेच आपली जी कम्युनिटी आहे, समाज, ग्रामपंचायत असेल, नगर परिषद असेल किंवा पंचायत समिती असेल, यांना काही डिसिजन घेण्यासाठी या मुलांच्या अभ्यासाचा नक्कीच उपयोग होईल.
नमस्कार, मी कीर्ती किरण पुजार, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद रत्नागिरी. रत्नागिरी जिल्हा परिषद आणि I T बॉम्बेचे Unnat Maharashtra Abhiyan या प्रकल्प मार्फत आपण आपल्या जिल्ह्यामध्ये विविध प्रकारचे समस्या, ग्रामीण भागातील समस्या घेऊन त्याच्या I T बॉम्बेची तज्ज्ञ व्यक्तींकडून, त्यांच्यामार्फत प्रशिक्षण घेतलेले इंजिनिअरिंगचे मुलांकडून त्या समस्यांचे विश्लेषण करून, अनालिसिस करून त्याचा अहवाल आपण मागितला होता. त्यांच्यामार्फत ट्रेन झालेल्या मुलांकडून आपलं ग्रामीण भागातील ग्रामीण रस्ता आहे, अनप्लॅन रोड्स आहे, त्याचीही व्यवस्थाची स्टडी आपण केलेली आहे. आपण पेमेंट पेमेंट कंडिशन इंडेक्स त्याचे स्टडी करून त्यासाठी एक ॲप पण आपण डेव्हलप करून घेतलेली आहे. आपण असा प्रकल्प एक इंडस्ट्री आणि अकॅडमियामध्ये समन्वय साधून आपला गरजू मुलांना फर्स्ट हँड एक्सपिरियन्स देण्याचे एक प्रकल्प रत्नागिरी जिल्हा परिषद आणि I T Bombay यांच्या संयुक्त विद्यमाने आपण इथे राबवले आहे. आणि I T बॉम्बेचे प्रोफेसर मिलिंद सोहानी सर आणि त्यांच्या संपूर्ण टीम या प्रकल्पामध्ये आम्हाला चांगला सहकार्य केलेली आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण इथे बऱ्याच स्टडी आपण केलेली आहे. सो मी I T बॉम्बेचे Unnat Maharashtra Abhiyan त्यांच्या पूर्ण टीमला पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देऊ इच्छितो. धन्यवाद.